नमस्कार मंडळी, पहिली तूर शेंडे खुडणीचा टाईम निघून गेला. इथं मी शेंडे खुडलेले आहे. समजा आता हा शेंडा खुडला गेलेला आहे, तुम्हाला पहा इथं थोडंसं एक लिक्विड निघताना दिसते, हे लिक्विड निघताना दिसते. तर मग इथं बदल का, आता खुडणी कशी करावी, कधी करावी, मोठा प्रश्न आहे. तर घाबरण्याचं कारण नाही. तुमची जर पहिला खुडणीचा वेळ निघून गेला असेल, म्हणजे जो टप्पा आपण धरतो की तीस दिवसाचा पहिला टप्पा, तो जर निघून गेला असेल तर काही घाबरण्याचं कारण नाही. तर पहिला खुडणी तुम्ही पस्तीस दिवसाला करू शकता, चाळीस दिवसाला करू शकता, पंचेचाळीस दिवसाला करू शकता किंवा पन्नासाव्या दिवशीसुद्धा तुम्ही पहिली खुडणी करू शकता तुमच्या पिकाची. म्हणजे अजूनही तुमचा वेळ गेलेला नाही, पन्नास दिवसाला सुद्धा तुम्ही पहिली खुडणी करू शकता. त्यानंतर दुसरी खुडणी तिथून पंचवीस दिवसाला आणि तिसरी खुडणी परत तिथून पंचवीस दिवसाला, म्हणजे पहिली पन्नास दिवसाला, दुसरी पंच्याहत्तर आणि तिसरी पंच्याण्णव दिवसाला, अशा पद्धतीने तीन खुडण्या जर केल्या निश्चित उत्पादनात वाढ होते. त्यानंतर महत्त्वाचा विषय, मग खुडणी केल्यानंतर पिकामध्ये काय काय बदल होतात तुम्हाला सांगतो. पहा थोडं जवळ या, इथं मी शेंडे खुडलेले आहे. समजा आता हा शेंडा खुडला गेलेला आहे, तुम्हाला पहा इथं थोडंसं एक लिक्विड निघताना दिसते, हे लिक्विड निघताना दिसते. तर मग इथं बदल काय, ज्यावेळेस आपण ही शेंडे खुडणी करतो तर त्यावेळेस जमिनीतून निघणार मिळ मिळणारं जे पिकाला जे अन्नद्रव्य आहे, जे मुळाच्या साहाय्यानं पीक उप उचल करते त्या अन्नद्रव्याची, ते अन्नद्रव्य मग आता शेंडा खुडल्यामुळं त्या अन्नद्रव्याला विचार असते की आता कोणत्या दिशेनं आपल्याला गेलं पाहिजे. मग ते काय करते, या बाजूचे जे फुटवे आहे, जे इथं तुम्ही पाहू शकता, ही ब्रांच आहे, ही ब्रांच आहे, किंवा याच्या व्यतिरिक्त मग इथून एक ब्रांच काढते ते, ठीक आहे. अशा पद्धतीने मग एक शेंडा खुडणी ज्यावेळेस आपण करतो तिथं चार किंवा पाच एवढ्या ब्रांचेस तिथं निघतात प्रत्येक एक शेंडा खुडल्यानंतर. त्यामुळं प्रत्येक शेंडा खुडल्या गेला पाहिजे का, तर नाही, काही आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या पिकाचे साठ सत्तर शेंडे जरी कव्हर करू शकले तरीही तुमच्या उत्पादनात तुम्हाला शंभर टक्के फरक हे जाणवते. मग आता हे खुडणी तुम्ही हातानं करू शकता किंवा कमटीच्या सहाय्यानं करू शकता, म्हणजे मजूर लावून तुम्ही हातानं खुडणी करू शकता. आता आपण एक जर विचार केला मजुराच्या सहाय्यानं जर आपण विचार केला खुडणी करायचा, तर माझ्या हिशोबाने एका एकराला साधारण पहिल्या खुडणीला सात ते आठ मजूर लागतील. म्हणजे दोनशे रुपये जर मजूर पकडलं तर चौदाशे पंधराशे रुपये एका खुडणीला लागते एका एकरासाठी. दुसऱ्या खुडणीला लागतील तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा मजूर, आणि दोनशे रुपयानं पकडलं तर ते होते तीन हजाराचं मजूर. आणि तिसऱ्या खुडणीला तर मग साधारण माझ्या हिशोबाने वीस ते पंचवीस मजूर लागू शकते एका एकरासाठी शेंडे खुडणीला, जर तीन शेंडे खुडणी तुम्ही करत असाल तर मजुराच्या सहाय्यानं. किंवा मग तुम्ही जर कमटीच्या सहाय्यानं केलं तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. एक कमट घ्यायची, म्हणजे बासा जो असतो वेळू, वेळूची एक जी फांदी निघते किंवा काय म्हणू आपण त्याला, ते त्याची जी एक वेळू असा फा उभा फाडल्यानंतर चिरल्यानंतर जी कमटी निघते त्या कमटीच्या सहाय्यानं असं तुरीच्या शेंड्याला असं मारत मारत तुम्ही चालू शकता, त्याने सुद्धा शेंडे खुडणी करू शकता. फक्त त्याच्यात एक ड्रॉबॅक असा राहू शकतो की बरेचदा ते कमटीनं असं मारल्यानंतर हा शेंडा पहा, समजा या कम कमटीनं शेंड्याला मारलं तर ते असं असं पुरं गळून न पडता तो शेंडा असा असा लोंबकळत राहू शकतो. त्याच्यामुळं या पिकाला जास्त दुखापत होते आणि ज्या संवेदना असतात पिकाच्या दुखावल्या जाते आणि झाड मरण्याची शक्यता जास्त असते, ठीक आहे. तर तसं न होता जर मग डायरेक्ट शेंडा उडूनच गेला पाहिजे, झाडावर असा असा पडून राहिला नाही पाहिजे असं वाटत असेल तर मग तुम्ही मशीनच्या सहाय्यानं खुडणी करू शकता. मग मशीन कुठं घेऊ शकता, बाजारातून कोणतीही मशीन घेतली तर चालते.
परंतु जर तुम्हाला मजबूत, टिकाऊ आणि जास्त काळ काम करणारी जर मशीन लागत असेल आणि चांगलं काम झालं पाहिजे असं वाटत असेल आणि जीवाला धोकाही नाही झाला पाहिजे असं वाटत असेल तर Agri Powerची सेफ्टी गार्डवाली मशीन तुम्ही घेऊ शकता. फक्त तेराशे साठला येते. तेराशे साठमध्ये मग काय काय येते, एक सेफ्टी गार्ड येते आणि दोन प्रकारचे ब्लेड येतात. एक एक हा ब्लेड येतो सरळ आणि दुसरा ब्लेड येतो यस आकाराचा ब्लेड. आणि केबल सव्वा मीटरचा याला केबल आहे आणि एक मीटर एक एक मीटरची म्हणजे तीन फुटाची ही मशीन आहे. जबरदस्त याला एक बटन दिलेलं आहे, केबलची क्वालिटी चांगली आहे. मग हे चालते कशावर, तर इथं पहा तुम्ही स्प्रे पंप पाहू शकता. ज्या स्प्रे पंपानं आपण फवारणी वगैरे करतो हा स्प्रे पंप याच्यासाठी उपयुक्त असतो. आणि कुठं चार्ज, जिथं आपण चार्ज करतो या ठिकाणी याची पिन जोडायची आहे. ठीक आहे, ही पिन असे जोडल्यानंतर या याचं जे बटन आहे हे बटन आपल्याला चालू करायचं आहे. चालू केल्यानंतर तुम्ही स्पीड पाहून घ्या, साडेसहा हजार आर पी एम एवढी जबरदस्त याची स्पीड आहे. तर ऑर्डर करायची प्रोसिजर कशी आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. Cash On Delivery आहे, सात ते आठ दिवसात घरपोच येते. घरी आल्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. म्हणजे नंबर तर आहेच, परंतु आपली जी वेबसाईट आहे W W W dot Agripower dot store, त्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आता मग या खुडणी केल्यानंतर आपण काय काय केलं पाहिजे, आता जसं मी तुम्हाला दाखवलं, पहा परत एकदा दाखवतो. समजा आता हा जर आपण शेंडा खुडणी केला समजा, तर हा शेंडा खुडला, खुडल्यानंतर याच्यातून एक लिक्विड बाहेर पडते. ठीक आहे, मग हे लिक्विड जे असते ह्या लिक्विडवरती हवेतील ज्या चांगल्या किंवा वाईट बुरशी असतात त्यापैकी वाईट आईची संख्या जास्त असल्यामुळे वाईट बुरशी इथं अटॅक करते. अटॅक केल्यानंतर हा शेंडा वाळतो. एखाद्या शेतात जर जास्त प्रमाण असेल बुरशीचं तर झाडसुद्धा वाळू शकते. मग असे साईड इफेक्ट होऊ नये याच्यासाठी मग तुम्हाला काय करता येईल, तर याच्यासाठी तुम्हाला एक तर चांगले फुटवे, म्हणजे आता हा शेंडा खुडल्यानंतर या बाकीच्या फुटव्यांना जोर आला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही Agri Power अमृत घेऊ शकता. आणि सोबत तुम्हाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो किंवा युरिया किंवा डी ए पी, या दोन तीनपैकी कुठलंही एक वरखत. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक बुरशीनाशक. मग बुरशीनाशक कुठलं घेतलं पाहिजे, कुठलंही चालते, स्वस्तात स्वस्त ब्लू कॉपर चालते, बावीस तीन चालते, एम पंचेचाळीस चालते, अशा प्रकारचं कुठलंही बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. अत्यंत जबरदस्त रिझल्ट याचे येतात. गेल्या सात आठ वर्षापासून आपण ह्या मशीन विकत आहोत आणि एवढे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी एकदा मशीन घेतली त्यांना तीन तीन वर्ष मशीन घ्यायचं परत काम पडत नाही. आणि परत मग त्यांचा तीन तीन वर्षानंतर किंवा चार वर्षानंतर कॉल येतो, तो डायरेक्ट एक किंवा दोन किंवा तीन मशीन ते विकत घेतात.